दारू विक्रीच्या म्हणजे बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून आम्ही एका कार्यक्रमात होतो. त्या कार्यक्रमात बसल्यानंतर एक स्थानिकच्या गल्लीतलं एक नागरिक आमच्याकडे आला आणि त्यानं रात्री शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या अगोदर जी झालेला प्रकार आहे तिथं ते प्रकार आम्हाला कथन केला आणि कथन केल्यानंतर त्यानं एवढं सांगितलं की बुवा आम्हाला हा दारूचा रोजचा त्रास आहे, तर ही दारूचं कुठंतरी बंद व्हावं म्हणून त्याने एक आमच्याकडे एक प्रतिष्ठित म्हणून आम्हाला एक विनंती केली. त्याच्यानंतर आम्ही म्हणजे प्रतिष्ठित नागरिक बसलेलो होतो तिथं, त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून चला काय प्रकार आहे म्हणून ते आम्ही पाहण्यासाठी तिथं गेलो असता तिथं अवैध दारूचा एवढा साठा सापडला की आम्ही सुद्धा तिथं बघून हपक झालो की तिथं एवढा मोठा साठा रात्री विकलेले रिकामे खोके बघून, तर ते आम्ही साठा सगळा बाहेर काढला आणि त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाला आम्ही फोन करून बोलवून घेतलं आणि त्यांच्या स्वाधीन हा दारूचा साठा केला आणि त्यांना सांगितलं की बाबा ही कायदेशीर काय कारवाई करायची ती करा आणि गावात ह्याच्या पुढे असे अवैध धंदे होणार नाही त्याची दक्षता घ्यावी अशी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली. देशी दारू किंवा कुठली आपली बाकीच्या कुठल्याच दारूला इथं मुरुड परिसरात परमिशन नाही, पण त्याच्या परमिशनच्या प्रमाणात दारूचं प्रमाण बघितलं तर अवैध दारू एवढी विक्री आहे की त्याचं प्रमाण करू शकत नव्हतं इतकं दारूचं प्रमाण आहे. पोलीस प्रशासनाला माहिती आहेत का नाही तर ते त्यांनाच माहिती, पण त्यांचे जे कोण बीट अंमलदार आहे तर त्यांनी त्यांचे दुर्लक्ष आहे त्या बाबतीत का त्यांचं काय लागे बांधे आहेत ते त्यांनाच माहिती. आम्ही ग्रामस्थ म्हणून एक पोलीस प्रशासनाला अशी विनंती केलेली आहे किंवा ह्याचा का आहे ती एक 4-8 दिवसात ह्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हाला दुसरा मार्ग अवलंबावा लागेल ह्या गोष्टी.